मित्रांनो, Mechanical Engineering हे एक डायनामिक आणि सदैव बदलत राहणारं क्षेत्र आहे. तुम्हाला जर आवड असेल यंत्राची, तंत्रज्ञानाची आणि नवीन गोष्टी शिकण्याची, तर हे क्षेत्र तुमच्या करिअरसाठी योग्य आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Bagemedia1 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Mechanical Engineering या क्षेत्रातील करिअरच्या संधीबद्दल. तुम्हाला जर यंत्रणा, गाड्या, यंत्रसामुग्री याविषयी कुतूहल असेल तर हे करिअर तुमच्यासाठी उत्तम असू शकतं. मित्रांनो, तुम्ही इंजिनिअरिंग करायचं ठरवत असाल पण शाखा निवडायला अडचण येत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या व्हिडिओपासून मदत मिळेल. Mechanical Engineering ही एक जुनी पण अजूनही खूप महत्त्वाची शाखा आहे. Mechanical Engineering म्हणजे यंत्राचे डिझाईन, उत्पादन, कार्यप्रणाली आणि देखभाल यांचा अभ्यास करणं. ही शाखा इंजिनिअरिंगमधील सर्वात जुनी आणि सर्वात मोठी शाखा मानली जाते. कार, बाईक, एअरप्लेन, मशिनरीज, फॅक्टरीतील यंत्र ही सगळी मेकॅनिकल इंजिनियर्स डिझाईन आणि तयार करतात. थोडक्यात जे काही हलतं, फिरतं किंवा काम करतं त्यामागे मेकॅनिकल इंजिनियर असतोच. या क्षेत्रात उतरण्यासाठी तुम्ही 10वी नंतर Diploma in Mechanical Engineering करू शकता. डिप्लोमा हा साधारणतः 3 वर्षाचा कोर्स असतो. तसेच 12वी सायन्स नंतर तुम्ही BE किंवा BTech in Mechanical Engineering करू शकता. हा 4 वर्षाचा डिग्री कोर्स असतो. पुढे ME और MTech किंवा MBA करून तुम्ही तुमचं क्षेत्र आणखी मजबूत करू शकता. या कोर्समध्ये CAD, thermodynamics, fluid mechanics, refrigeration, robotics, manufacturing processes यासारखे अनेक मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी लागणारे महत्त्वाचे विषय शिकवले जातात. मेकॅनिकल इंजिनियर्ससाठी सरकारी आणि खासगी दोन्ही क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध आहेत. ऑटोमोबाईल इंडस्ट्री, उत्पादन उद्योग, ऊर्जा आणि वीज निर्मिती, रिसर्च अँड डेव्हलपमेंट यासारख्या अनेक क्षेत्रात मेकॅनिकल इंजिनियर्सना भरपूर मागणी असते. तसेच सरकारी नोकऱ्यामध्ये BHEL, ISRO, DRDO, railways, MPSC, UPSC यांसारख्या परीक्षांमधून देखील विद्यार्थ्यांना संधी मिळू शकते. त्यासोबत परदेशातही मेकॅनिकल इंजिनिअरिंगची मागणी खूप मोठी आहे, विशेषतः जर्मनी, USA आणि गल्फ कंट्रीजमध्ये जास्त. तसेच भविष्यात green energy, electric vehicles, automation या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात संधी निर्माण होणार आहेत. या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी तुमच्याकडे काही कौशल्य आवश्यक आहेत. Problem solving, logical thinking, design software जसे की ऑटोकॅड, सॉलिडवर्क यासारखं ज्ञान खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर इंटर्नशिप किंवा प्रोजेक्ट एक्सपिरियन्स घेणं खूप फायदेशीर ठरतं या क्षेत्रामध्ये जॉब मिळवण्यासाठी. मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधील नवीन तंत्रज्ञान शिकण्यासाठी तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर करू शकता.
मित्रांनो, Mechanical Engineering ही एक Evergreen Field आहे, म्हणजेच नेहमी मागणी असणारी शाखा आहे. जर तुम्हाला मशीन डिझाईन आणि टेक्नॉलॉजीमध्ये रस असेल तर ही शाखा तुमच्यासाठी योग्य आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच माहितीपूर्ण विषयांसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत अभ्यास करत राहा, स्वप्न बघा, मेहनत करा. धन्यवाद.